नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शांताराम आहिरे, Ganit Guru अंकगणित आणि Ganit Guru बुद्धिमत्ता या पुस्तकांचा लेखक आहे आणि महाराष्ट्रातल्या नामांकित दुकानांमध्ये तसेच ऑनलाईन अमेझॉनवरती देखील ही पुस्तके उपलब्ध आहेत. तर या पुस्तकावरून मी आज एक व्हिडिओ अपलोड करत आहे, तो म्हणजे वर्गसमीकरणे. वर्गसमीकरणे काढण्याच्या तिन्ही पद्धती, त्याच्यामध्ये अवयव पद्धत, पूर्णवर्ग पद्धत आणि सूत्र पद्धत, तिन्ही पद्धती पाहू आणि परीक्षेत आलेली उदाहरणं ही देखील आपण पाहूया. बघा, ही वर्ग समीकरण करण्याची जी पद्धत आहे तर ही पद्धत व्यवस्थित पहा. तर याला म्हणायचं पहिली पद्धत जी आहे ना, ही अवयव पद्धत. कोणती पद्धत आहे? अवयव पद्धत. आता या अवयव पद्धतीने आपण वर्ग समीकरण पाहूया. तर अवयव पद्धतीने काय करायचं बघा, पहिल्यांदा तुम्हाला वर्ग समीकरण म्हणजे काय ते समजून घ्या. बघा, जर ही यक्स वाय झेड ही जी आहेत ना, याला चल म्हणतात. याला काय म्हणतात? चल. आता दोन यक्स दोन वाय हे जे आहेत ना, हे हे जे दोन आहे इथं किंवा तीन वाय आहे, दोन तीन आणि काहीच नसेल तर एक, याला सहगुणक म्हणतात. काय म्हणतात? सहगुणक, कोइफिशियंट असं म्हणतात. काय म्हणतात? कोइफिशियंट. मग आता चल सहगुणक, आता समजा एक्स वर्ग म्हटला तर देखील हे चल झालं आणि दोन एक्स वर्ग असं म्हटलं तर हा सहगुणक झाला आणि एक्स वर्ग हे काय झालं, एक्स हे काय झालं, चल झालं. आता याला कोणतं चिन्ह नसेल तर अधिक चिन्ह समजायचं. काय समजायचं? अधिक चिन्ह. मग आता याला म्हणायचं एकच चिन्ह आहे, मग याला म्हणायचं काय? याला पद असं म्हणायचं. काय म्हणायचं?
पद.
पद. म्हणजे पद म्हणजे काय? चिन्ह, सहगुणक आणि चल एकत्र मिळून पद बनतं. याच्यामध्ये किती पद आहेत बघा, जेवढे अधिकचे अधिक वजाचे जेवढे चिन्ह तेवढे त्याचे पद म्हणायचं. म्हणजे हे अधिकचं चिन्ह आहे म्हणजे हे एक पद, हे एक पद आणि हे एक पद, म्हणजे किती चिन्ह आली? तीन चिन्ह आली, म्हणजे तीन पद. म्हणजे याच्यामध्ये तीन पद असतात. किती पद असतात?
तीन पद.
तीन पद असतात. म्हणजे एक एक पद असतं असं एकच, समजा दोन ही एक पदी आहे, दोन एक्स एक पदी आहे, दोन एक्स वर्ग वाय झेड ही सुद्धा एक पदी आहे, कारण याला एकच अधिकचं चिन्ह आहे. चिन्ह नाही म्हणजे अधिकचं चिन्ह समजायचं, एकच चिन्ह आहे म्हणून एक पदी. पण दोन एक्स वर्ग वाय झेड अधिक तीन असं केलं की याला म्हणायचं द्विपदी. काय म्हणायचं?
द्विपदी.
द्विपदी. मग अजून याच्यामध्ये तीन एक्स अधिक तीन असं केलं मग याला काय म्हणायचं? त्रिपदी. काय म्हणायचं?
त्रिपदी.
त्रिपदी. मग एक पदी, द्विपदी, त्रिपदी. चल म्हणजे कळलं का? एक्स वाय झेड यांना काय म्हणायचं? चल म्हणायचं. काय म्हणायचं?
चल.
चल. दोन तीन हे जे किंवा काहीच नसेल तर एक, यांना काय म्हणायचं? सहगुणक. काय म्हणायचं? सहगुणक. मग चिन्ह, सहगुणक आणि चल यांना एकत्रितपणे काय म्हणायचं?
पद.
पद म्हणायचं. मग आता याच्यामध्ये आपल्याला जर समजा याचा कोटी जर दोन असेल, कोटी म्हणजे काय? मोठ्यात मोठा घातांक. आता याचा घातांक, याचा दोन घातांक, एक घातांक नसला तर एक समजायचं आणि याचा घातांक शून्य समजायचा, आणि एक एकचा शून्य घात म्हणजे एक. मग सगळ्यात मोठा घात कोणता आहे?
दोन.
दोन. मग या बहु या याची कोटी किती आहे?
दोन.
दोन आहे. आता समजा मी एक्स वर्ग एक्स एक्स अधिक दोन असं केलं तर याची कोटी किती येईल?
एक.
याची कोटी येईल एक. याची कोटी काय येईल?
एक.
एक येईल. कळलं? आणि एकच पद असेल तर त्याची कोटी काय म्हणायची? फक्त एक्स घेतला
एक.
एक.
किंवा फक्त दोन घेतला, एकच पद झालं म्हणजे दोन गुणिले एक्स शून्य घात, म्हणजे याची कोटी किती आली? शून्य आली.
शून्य.
काय आली?
शून्य.
शून्य आली. कळलं का तुम्हाला?
हो.
म्हणजे एक पदी, द्विपदी आणि त्रिपदी. तर याला याला वर्ग वर्ग समीकरण, इथं त्याचा कोटी दोन आहे, वर्ग समीकरणामध्ये कोटी किती असतो?
दोन.
दोन असतो. मग आता हे वर्ग समीकरण आपल्याला सोडवायचंय आणि एकच नाही तर आपल्याला याला तीन पद्धतीने सोडवायचे. तिन्ही पद्धती व्यवस्थित पहा. तर पाहूया आपण अवयव पद्धत.
नवीन.
बरं, एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा हे समीकरण सोडवताना काय करायचं? आता समीकरण आणि बहुपदी याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. आता नुसतं एवढंच असेल तर याला काय म्हणायचं? बहुपदी. बहुपदीचे अवयव पाडता येतात. आणि जेव्हा एखाद्या याला दोन हे असतात, दोन बाजू असतात, ही एक बाजू आणि ही एक बाजू, अशी दोन बाजू असतात, तेव्हा त्याला समीकरण म्हणतात.
बाजू.
समीकरणाचं वैशिष्ट्य जे असं असतं, इकडे जे मिळवलं तेच इकडे मिळवावं लागतं. लक्षात आलं का? इकडे अधिक चार केलं तर इकडे अधिक चार करावं लागतो, इकडे वजा बारा केला तर इकडे वजा बारा, जे काही इकडे गुणिले कराल तिकडे गुणिले करावं लागतं. समीकरणाच्या दोन्ही बाजू काय असतात? सारखे असतात, म्हणून मध्ये बरोबरचं चिन्ह असतं. ओके, तर आता याच्यामध्ये इथं बारा आहे, इथं काय आहे? बारा आहे, इथं काय आहे? एक आहे. याचा दोघांचा गुणाकार एक गुणिले बारा किती होतो?
बारा.
बारा. इथं काही वेळेस पाच असेल, काही वेळेस चार असेल, तर बारा गुणिले चार करायचं किंवा पाच गुणिले काय असेल, या दोघांचा गुणाकार करायचा. म्हणजे एक्स वर्गाच्या सहगुणकाचा आणि एक्सच्या शून्य घाताच्या सहगुणकाचा गुणाकार करायचा. बारा गुणिले एक किती आलं? बारा. तर हे याचा गुणाकार, दोन संख्यांचा गुणाकार हा बारा एक बारा यायला पाहिजे आणि बेरीज ही वजा सात यायला पाहिजे. बेरीज ही काय यायला पाहिजे?
वजा सात.
वजा सात यायला पाहिजे. गुणाकार किती? बारा आणि बेरीज किती?
बारा.
वजा सात.
वजा सात.
आता वजा सात म्हणजे तीन चौक काय होतात?
बारा.
बारा. तीन आणि चार केलं तर अधिक सात होतात. मग दोघांना ऋण चिन्ह देऊ. ऋण तीन गुणिले ऋण चार बरोबर काय होतं?
बारा. बारा. धन बारा.
ऋण तीन गुणिले ऋण चार बरोबर धन बारा आणि ऋण तीन अधिक ऋण चार बरोबर काय ऋण सात होतात. म्हणजे याच्याऐवजी आपण बघा एक्स वर्ग वजा तीन एक्स वजा चार एक्स अधिक बारा असं केलं. म्हणजे सात एक्सच्या ऐवजी ऋण सात एक्सच्या ऐवजी ऋण ऋण तीन एक्स आणि ऋण चार एक्स असं करून घेतलं. काही फरक पडला का? नाही, तेच ऋण सात एक्सच आहे, फक्त त्याची आपण फोड करून घेतली. आणि या दोघांमध्ये आता काय एक्स वर्ग म्हणजे एक्स गुणिले एक्स आहे आणि याच्यामध्ये तीन गुणिले एक्स आहे. दोघांमध्ये कॉमन सारखा दिसणारा घटक कोणता आहे?
एक.
एक्स. मग एक्स एक्स आपण कॉमन काढून टाकला आणि एक्स कॉमन घेतला आणि इथं राहिला आता एक्स राहिला, इथं वजा चिन्ह आणि तीन राहिला.
एक्स वजा तीन राहील. तसंच इथं एक्स वजा तीन आला आणि इथं बिंदास एक्स वजा तीन लिहून घ्यायचं, म्हणजे इकडे सुद्धा एक्स वजा तीन इकडे मध्ये येईल. आता एक्स ला एक्स ला कशाने गुणलं म्हणजे वजा चार एक्स येईल, वजा चारने.
चार
कशाने?
वजा चार
वजा चार. वजा चारने एक्स ला गुणलं वजा चार एक्स आलं, वजा चारने वजा तीन ला गुणलं अधिक बारा आलं. आलं का नाही? बरोबर काय घ्यायचं?
शून्य.
शून्य. बरोबर काय घ्यायचं? शून्य. मग आता एक्स वजा तीन एक्स वजा तीन दोनदा आलं म्हणजे एक्स वजा तीन आपण कॉमन घ्यायचं आणि हे बाहेर बाहेरचे एक्स वजा चार काय घ्यायचं, एकदा असं घ्यायचं. बरोबर किती? शून्य. कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार शून्य असतो? त्याच्यामध्ये त्याच्यापैकी एक तरी कोणती तरी संख्या शून्य असली पाहिजे. तर म्हणजे याचं उत्तर शून्य असलं पाहिजे. या शून्याने याला गुणलं तर उत्तर शून्य येईल, याचं उत्तर शून्य असेल तर याने याला गुणलं तर उत्तर शून्य येईल. म्हणजे एक्स वजा चार देखील शून्य असू शकतो किंवा एक्स वजा तीन देखील काय असू शकतो, शून्य असू शकतो. मग वजा चार तिकडे जाताना धन चार होईल आणि ऋण तीन तिकडे जाताना तीन होईल, एक्स बरोबर तीन होईल. म्हणजे उत्तर काय आलं? तीन किंवा चार उत्तर आलं. किती उत्तर आलं? तीन किंवा चार. पुन्हा एकदा समजा बघा, इथं एक सह सहगुणक काही नसला तर एक मानायचा, इथं काही असेल दोन असेल तीन असेल तर याने या एक्सच्या वर्गाच्या सहगुणकाने एक्सच्या, बघा हा एक्सचा एकाचा सहगुणक आहे, इथं एक्सचा शून्य घाताचा सहगुणक असतो, एक्सच्या शून्य घाताच्या सहगुणकाला गुणायचं आणि या दोघांचा गुणाकार जी गुणाकार रूपातली जी संख्या आहे तर त्याची अशी फोड करायची की बेरीज त्याची वजा सात यायला पाहिजे. किती यायला पाहिजे? वजा सात यायला, मतलब मध्य पदाचं एवढे यायला पाहिजे. आणि वजा चार असं केलं तर बारा आलं, म्हणजे वजा सातची फोड वजा तीन एक्स वजा चार एक्स केली. आता तुम्ही इथल्या इथे जरी केलं असतं ना, इथपर्यंत नुसती फोड जरी आली तरी तुमचं उत्तर येऊन जातं. म्हणजे वजा तीन आहे तर तीन उत्तर येईल आणि ऋण चार आहे तर चार उत्तर येईल. लक्षात आलं का तुम्हाला? फक्त चिन्ह चेंज करून घ्यायचं किंवा आपण डायरेक्ट सोडवलं, इथं एक्स कॉमन, इथं एक्स वर्ग म्हणजे एक्स गुणिले एक्स, इथं तीन एक्स म्हणजे तीन गुणिले एक्स, एक्स एक्स कॉमन काढला, मग इथं राहिला एक्स वजा तीन, इथं एक्स वजा तीन जसं तसं लिहून घेतलं, एक्स ला कशाने गुणलं म्हणजे वजा चार एक्स येईल, वजा चारने वजा चारने एक्स ला गुणलं म्हणजे इथं बी आपण असं डायरेक्ट आपण इथं कॉमन काढला असता ऍक्च्युअली. इथं इथं आणि इथं काय, इथं चार गुणिले एक्स आहे आणि इथं चार गुणिले तीन आहे. मग इथं इथं काय करायचं, चार चार काय करायचं, कॉमन काढायचा, म्हणजे इथं काय आला एक्स आणि इथं काय आला तीन आला. मग आता याला जर वजा चिन्ह दिलं, याला वजा चिन्ह दिलं तर दोघांचा गुणाकार बारा येईल. म्हणजे मी डायरेक्ट काय केलं होतं, एक्स वजा तीन इथं ऑलरेडी एक्स वजा तीन येतोच म्हणून डायरेक्ट एक्स वजा तीन लिहून घेतलं आणि एक्स ला वजा चार ने गुणलं तेव्हा वजा चार एक्स होतो म्हणून वजा चार लिहिलं. मग एक्स वजा तीन इथं लिहिलं आणि बाहेर बाहेरचे एक्स वजा चार एका इथं लिहिलं, म्हणजे याचं उत्तर शून्य असेल किंवा याचं उत्तर शून्य असेल तेव्हा यांचा गुणाकार शून्य असेल. म्हणजे एक्स वजा चार बरोबर शून्य असेल किंवा एक्स वजा तीन बरोबर शून्य असेल, मग एक्स बरोबर वजा चारच्या इकडे तिकडे जाताना धन चार होईल किंवा वजा तीनचं तिकडे जाताना धन तीन होईल. तर ही झाली अवयव पद्धत. आता आपण पाहूया पूर्ण वर्ग पद्धत. आता आपल्याला पुढची पद्धत पाहिजे, उदाहरण तेच आहे म्हणजे उत्तर तेच येईल तीन आणि चार. तर आपल्याला पूर्ण वर्ग पद्धत पाहिजे. पूर्ण वर्ग पद्धत म्हणजे काय, एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा आहे ना, अधिक बारा तिकडे जाताना वजा बारा करायचा. एक्स वर्ग वजा सात एक्स बरोबर किती, अधिक बाराच्या ऐवजी काय झाला, ऋण बारा झाला. ओके, आता काय करायचं, ही राशी आपल्याला पूर्ण वर्ग जर करायची असेल, काय सांगितलं, ही राशी जर पूर्ण वर्ग करायची असेल तर आपल्याला एक छेद दोन गुणिले एक्स चा सहगुणक सहगुणकाचा जो वर्ग आहे तो आपल्याला इथं मिळवावा लागेल. काय करावं लागेल याच्यामध्ये?
मिळवला.
डाव्या बाजूला मिळवावं लागेल. म्हणजे एक छेद दोन गुणिले एक्सचा सहगुणक आहे वजा सात आणि त्याचा वर्ग म्हणजे ऋण सात एक ऋण सात, ऋण साताचा वर्ग एकोणपन्नास आणि दोनाचा वर्ग चार, एकोणपन्नास छेद चार याच्यामध्ये मिळवलं तर काय होईल, ही राशी काय होऊन जाईल, पूर्ण वर्ग तयार होईल. बघा एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक एकोणपन्नास छेद किती चार इकडे मिळवायचं. आणि समीकरणाचा नियम काय असतो, इकडे जे मिळवलं तेच इकडे मिळवायचं असतं. म्हणजे नाईलाजाने आपल्याला या वजा बारा मध्ये एकोणपन्नास छेद चार मिळवावे लागेल. कळलं तुम्हाला? इकडे एकोणपन्नास छेद चार कशासाठी मिळवलं, ही राशी पूर्ण वर्ग करण्यासाठी, पण इकडे मिळवले म्हणून इकडे मिळवावे लागले. मग पुन्हा याचं काय केलं, बारा चौक किती केलं अठ्ठेचाळीस, म्हणजे वजा अठ्ठेचाळीस आलं, अधिक एकोणपन्नास आलं, छेद चार आलं, म्हणजे याचं काय उत्तर आलं एक छेद चार आलं.
चार.
आणि बघा ही पूर्ण वर्ग राशी आहे, ही काय आहे पूर्ण वर्ग राशी आहे. आता पूर्ण वर्ग राशीचं वर्गमूळ कसं काढायचं ते तुम्हाला सांगतो. एखादी राशी पूर्ण वर्ग असेल तर पहिल्या पदाचं वर्गमूळ घ्यायचं. पहिल्या पदाचं वर्गमूळ काय, एक्स. पहिल्या पदाचं वर्गमूळ काय, एक्स.
एक.
दुसऱ्या पदाचं चिन्ह घ्यायचं वजा, आणि तिसऱ्या पदाचं वर्गमूळ घ्यायचं काय, एकोणपन्नासचं वर्गमूळ सात आणि चाराचं वर्गमूळ किती दोन.
दोन.
याचं काय घ्यायचं वर्गमूळ, याचा वर्ग बरोबर एक छेद चार. बघा ही ही राशी याचा वर्ग आहे. कसं सांगितलं मी तुम्हाला, पहिल्या पदाचं वर्गमूळ, दुसऱ्या पदाचं चिन्ह, तिसऱ्या पदाचं वर्गमूळ आणि मग याचा वर्ग ही याचा वर्ग ही राशी आहे. बरोबर किती एक छेद चार.
चार.
आता एक छेद चार बी कोणाचा वर्ग आहे, एक छेद चार हा दोन संख्यांचा वर्ग आहे. एक छेद दोनाचा वर्ग आहे आणि वजा एक छेद दोनाचा देखील काय येतो वर्ग आहे. कळलं? मग याचं वर्गमूळ घेतलं तर एक्स वजा सात छेद दोन बरोबर काय आलं, एक्स वजा सात छेद दोन बरोबर काय आलं एक छेद चार अधिक सात छेद दोन आलं.
दोन.
येतोय लक्षात? एक्स वजा सात छेद दोन बरोबर एक छेद चार अधिक सात छेद दोन. मग आता सात आणि एक किती केलं, सॉरी हा याचं वर्गमूळ काय आलं, एक छेद चारचं वर्गमूळ काय आलं एक छेद दोन आलं.
एक छेद दोन.
लक्षात ठेवा काय आलं एक छेद दोन. एक छेद दोन अधिक सात छेद दोन आठ छेद दोन, आठ छेद दोन म्हणजे किती आलं चार आलं.
आठ. चार.
किंवा हे जर याचं वर्गमूळ जर समजा आपण काय केलं मायनस घेतलं, बघा एक छेद चारचं वर्गमूळ एक छेद दोन येऊ शकतं किंवा वजा एक छेद दोन देखील येऊ शकतं. म्हणजे एक्स वजा सात छेद दोन बरोबर एक छेद दोन मायनस एक छेद दोन अधिक सात छेद दोन, हा वजा सात छेद दोन तिकडे अधिक सात छेद दोन झाला, हा वजा सात छेद दोन अधिक सात छेद दोन झाला, म्हणजे हा वजा एक वजा एक आणि अधिक सात इथं झाला सहा, सहा छेद दोन म्हणजे किती उत्तर आलं तीन उत्तर आलं. बघा याचं वर्गमूळ काढलं, याचं वाटल्यास इथं एक स्टेप वाढून घेऊ, एक्स वजा सात छेद दोन बरोबर अधिक किंवा वजा एक छेद दोन असं करून घ्या. मग एक्स वजा एक्स वजा सात छेद दोन तिकडे जाताना हे अधिक सुरुवातीला घेतला तर वजा सात छेद दोन अधिक सात छेद दोन झाला, मग सात आणि एक आठ छेद दोन म्हणजे चार आलं. किंवा इकडे जर वजा घेतला हा तर हा वजा सात छेद दोन अधिक सात छेद दोन झाला, मग अधिक सात आणि वजा एक सहा झाला आणि छेद दोन, सहा छेद दोन म्हणजे किती उत्तर आलं? तीन उत्तर आलं. पुन्हा एकदा समजून बघा, इथं काय करायचं, एक्स वर्ग वजा सात एक्स अधिक बारा तिकडे वजा बारा करायचं. आणि ही राशी पूर्ण वर्ग करण्यासाठी काय सांगितलं, एक छेद दोन गुणिले एक्सचा जो सहगुणक आहे त्याचा वर्ग इकडच्या बाजूत मिळवायचा, म्हणजे ही राशी पूर्ण वर्ग होईल. एक छेद दोन गुणिले एक्सचा सहगुणक वजा सात, वजा सात एक वजा सात छेद दोन म्हणजे वजा साताचा वर्ग एकोणपन्नास छेद चार असं आलं. आणि एकोणपन्नास छेद चार इकडेही मिळवायचं, एक्स वजा एक्स वर्ग वजा सात एक्स मध्ये एकोणपन्नास छेद चार मिळवायचं आणि वजा बारा मध्ये एकोणपन्नास छेद चार मिळवायचं. मग बारा चौक अठ्ठेचाळीस वजा अठ्ठेचाळीस अधिक एकोणपन्नास छेद चार झालं, म्हणजे याचं उत्तर आलं एक छेद चार. आणि ही ह्या राशीचं वर्गमूळ काढायचं असेल तर पहिल्या राशीत पहिल्या पदाचं वर्गमूळ घ्यायचं, दुसऱ्या पदाचं चिन्ह घ्यायचं आणि तिसऱ्या पदाचं वर्गमूळ सात छेद दोन आलं. मग आता याचा वर्ग म्हणजेच एक छेद चार आलं. एक छेद चार म्हणजेच एक्स वजा सात छेद दोन बरोबर अधिक एक छेद दोन किंवा वजा एक छेद दोन याचं वर्गमूळ. मग हा वजा सात छेद दोन याच्यामध्ये अधिक सात छेद दोन झाला आणि एकदा अधिक सात छेद दोन झाला. जेव्हा हा अधिक मानला तेव्हा आठ छेद दोन म्हणजे चार उत्तर आलं, आणि जेव्हा हा वजा मानला तेव्हा वजा सातामधून एक गेला, सहा छेद दोन म्हणजे तीन उत्तर आलं. आता पाहूया आपण सूत्र पद्धत. आता आपण सूत्र पद्धत पाहूया. तेच उदाहरण आहे, इथं सुद्धा तेच उत्तर यायला पाहिजे है ना. सूत्र पद्धत काय, सूत्र काय आहे, minus B plus or minus वर्गमुळात B square minus four A C upon two A हे सूत्र आहे. मग आपण काय करायचं, एकदा अधिक घ्यायचं इथं आणि एकदा काय घ्यायचं वजा, म्हणजे दोघं वेगवेगळे उत्तर येतील. ओके, मग आता काय करू, आता बी ए एबीसी म्हणजे काय, हे तर पहिला सहगुणक असतो ना, याला ए मानायचं, दुसरा सहगुणक याला बी मानायचं, तिसरा सहगुणक याला काय मानायचं, सी मानायचं. मग मायनस बी म्हणजे इथं काय घ्यायचं, पहिल्यांदा मायनस चिन्ह घ्यायचं आणि पुन्हा मायनस सात टाकायचं, कळलं का? वजा आणि बी ची किंमत वजा सात म्हणजे असं टाकायचं, अधिक बी चा वर्ग म्हणजे वजा साताचा वर्ग, वजा साताचा वर्ग किती एकोणपन्नास यायचं, वजा चार गुणिले चार गुणिले ए म्हणजे चार एक चार गुणिले सी म्हणजे बार चौक किती अठ्ठेचाळीस, चार ए सी कळलं का?
एकोणपन्नास.
हो.
बी चा वर्ग म्हणजे वजा साताचा वर्ग एकोणपन्नास, वजा संख्येचा वर्ग सुद्धा धन असतो लक्षात ठेवा. ऋण सात गुणिले ऋण सात म्हणजे ऋण एकोणपन्नास येतं, आणि चार गुणिले एक गुणिले बारा म्हणजे किती आलं अठ्ठेचाळीस आलं. छेद किती घ्यायचं दोन ए घ्यायचं, म्हणजे ऋण ऋण आता सात धन सात झालं, अधिक एकोणपन्नास मधून अठ्ठेचाळीस गेला एक आला आणि एकाचं वर्गमूळ किती आलं एक आलं, छेद दोन गुणिले ए, ए म्हणजे एक, दोन गुणिले एक ए म्हणजे दोन आलं, सात आणि एक आठ छेद दोन म्हणजे किती उत्तर आलं चार उत्तर आलं, आठ छेद दोन म्हणजे चार उत्तर आलं. किंवा आता इथं मायनस घेऊन करू, इथं मायनस मायनस सात म्हणजे सात आला, वजा वजा सात म्हणजे सात आला, वजा आता एकोणपन्नास वजा अठ्ठेचाळीस याचं काय उत्तर येईल एक उत्तर येईल, आणि एकाचं वर्गमूळ सुद्धा किती आलं एक आलं, आणि छेद किती आलं दोन आलं, दोन ए म्हणजे दोन गुणिले एक, सात वजा एक किती सहा छेद दोन बरोबर किती उत्तर आलं तीन, म्हणजे उत्तर काय आलं चार किंवा तीन.
एक. एक. सहा.
म्हणजे कोणती पद्धत वापरली आपण
सूत्रबद्ध.
सूत्रपद.
सूत्र पद्धत. पुन्हा एकदा समजून बघा, सूत्र आहे वजा बी वजा किंवा अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार एसी छेद दोन ए. आता ही एबीसी याला सहगुणकांना नाव दिले ए बी सी. आता पहिलं सहगुणक पहिलं वजा बी घ्यायचं, पहिल्यांदा इथं आपण अधिक घ्यायचं आणि दुसऱ्यांदा वजा घ्यायचं. मग इथं वजा चिन्ह पहिल्यांदा लिहून घेतलं आणि बी ची किंमत वजा सात म्हणून इथं वजा सात लिहिली, अधिकचं चिन्ह लिहिलं आणि बी चा वर्ग म्हणजे वजा साताचा वर्ग एकोणपन्नास लिहिला, वजा चार गुणिले एक गुणिले बारा म्हणजे अठ्ठेचाळीस आलं. मग वजा वजा अधिक सात झालं, अधिक एकोणपन्नास गुण अठ्ठेचाळीस झाला एक आला आणि एकाचं वर्गमूळ एक आलं, छेद दोन गुणिले एक म्हणजेच दोन आलं, सात आणि एक आठ छेद दोन म्हणजे चार उत्तर आलं. किंवा वजा बी वजा वजा बी म्हणजे इथं सात आलं, वजा याचं उत्तर आपण ऑलरेडी काढलेलं आहे एक, सात वजा एक म्हणजे सात वजा एक छेद दोन म्हणजे सहा छेद दोन बरोबर किती उत्तर आलं तीन, म्हणजे याचं उत्तर आलं चार आणि तीन. अजून एक उदाहरण पाहू आपण. बघा एक्स वर्ग वजा अकरा एक्स अधिक तीस हे तीन ठिकाणी लिहिलं हे उदाहरण. आणि आपण काय करू, हे पहिलं अवयव पद्धत, इथं पूर्ण वर्ग पद्धत आणि इथं सूत्र पद्धतीने सोडू. आता अवयव पद्धतीमध्ये काय करायचं, इथं एक आहे, एकाचा आणि या तीसाचा गुणाकार करायचा. तीस एका किती होता तीस. या तीसची अशी फोड करायची की जेणेकरून त्याची बेरीज वजा अकरा यायला पाहिजे आणि गुणाकार तीस यायला पाहिजे. म्हणजे काय, पाच सख किती होतात तीस होतात, म्हणजे वजा पाच आणि वजा सहा केलं तर वजा अकरा येतं आणि दोघांचा गुणाकार तीस येतो. म्हणजे वजा अकराच्या ऐवजी वजा पाच आणि वजा सहा आपल्याला घ्यावं लागेल. म्हणजे एक्स वर्ग वजा पाच एक्स वजा सहा एक्स अधिक तीस बरोबर काय शून्य. मग आता याच्यामध्ये दोघांमध्ये एक्स कॉमन काढला तर इथं आला एक्स वजा पाच, इथं एक्स वजा पाच लिहून घ्यायचा आणि इथं वजा सहा घ्यायचा बरोबर शून्य. म्हणजे एक्स वजा पाच बरोबर शून्य. बघा एक्स वजा पाच दोन ठिकाणी आला म्हणजे एक्स वजा पाच बरोबर शून्य किंवा एक्स वजा सहा बरोबर शून्य, म्हणजे एक्स बरोबर वजा पाचचा अधिक पाच होईल आणि वजा सहाचा अधिक सहा होईल, म्हणजेच पाच किंवा सहा उत्तर येईल. काय उत्तर येईल इथं पाच किंवा सहा. बघा तीसाचे अवयव केले वजा पाच वजा सहा, पाच सक तीस आणि दोघांची बेरीज वजा अकरा आहे. ह्या संख्येचा आणि या संख्येचा गुणा या सहगुणकांचा गुणाकार करायचा आणि असे अवयव पाडायचे की मधल्या संख्येचा मधल्या संख्येचा सहगुणक आहे ती एवढी बेरीज यायला पाहिजे. तीसाचे अवयव पाच सक तीस वजा पाच वजा सहा यांचा गुणाकार तीस आला आणि मग इथे वजा पाच एक्स वजा सहा एक्स केलं, मग याच्यामध्ये एक्स वजा पाच कॉमन काढला आणि एक्स वजा पाच एक्स वजा पाच इथं आल्यानंतर एक्स वजा सहा एक बाहेर घेतलं आणि एक्स वजा पाच एकदा घेतलं, मग वजा पाचचा अधिक पाच झालं आणि याचं सहा झालं. आता आपण पाहूया पूर्ण वर्ग पद्धत. पूर्ण वर्ग पद्धतीमध्ये काय होतं, एक्स वर्ग वजा अकरा एक्स बरोबर काय करायचं तीस करायचं. मग याच्यामध्ये एक छेद दोन गुणिले एक्सचा सहगुणक जे आहे वजा अकरा त्याचा वर्ग करायचा आणि तो काय करायचा दोन्ही बाजूत मिळवायचा. वजा अकराचा वर्ग एकशे एकवीस होतो आणि छेद दोनाचा वर्ग काय होतो चार होतो. आता या संख्येमध्ये जर एक्स वर्ग वजा अकरा एक्स अधिक एकशे एकवीस छेद चार मिळवला तर ही संख्या पूर्ण वर्ग संख्या तयार होईल. काय कोणती संख्या तयार होईल?
पूर्ण
पूर्ण वर्ग संख्या. म्हणजे या संख्येला पूर्ण वर्ग करायचं तर काय करायचं? एक छेद दोन गुणिले एक्स चा सहगुणक त्याचा वर्ग या संख्येमध्ये मिळवायचा. म्हणजे ही झाली पूर्ण वर्ग संख्या. पण आपला नियम काय, इकडे मिळवतो आपल्याला इकडे बी मिळवावं लागेल. म्हणजे तीस अधिक एकशे एकवीस छेद काय चार येईल.
चार चार
ओके, मग आता ये आता ही जी संख्या आहे याचं वर्गमूळ कसं काढायचं सांगितलंय मी तुम्हाला कसं काढायचं. ही जी पूर्ण वर्ग संख्या असेल तर पहिल्या पदाचं वर्गमूळ घ्यायचं, दुसऱ्या पदाचं चिन्ह घ्यायचं आणि तिसऱ्या पदाचं वर्गमूळ घ्यायचं. एक्स वजा अकरा छेद दोन आलं. आणि इथं तीस चौक एकशे वीस अधिक एकशे एकवीस, एकशे वीस अधिक काय एकशे एकवीस छेद किती चार.
एकशे वीस चार इकडं वर्ग
मग आता इथं एक्स वजा एक्स वजा अकरा छेद दोन, एक्स वजा अकरा छेद दोन आणि याचं वर्गमूळ काढलं म्हणजे याचं सुद्धा आपल्याला काय काढावं लागेल, याचं सुद्धा काय काढावं लागेल, वर्गमूळ काढावं लागेल.
वर
मग एक्स वजा अकरा छेद दोन बरोबर एकशे वीस आणि एकशे एक एकवीस किती होतात?
एक दोन दोनशे एक्केचाळीस
चारशे सॉरी दोनशे दोनशे एक्केचाळीस छेद किती होतात?
चार
चार होतात. दोनशे एक्केचाळीस छेद चार होतात. हा, तर दोनशे एक्केचाळीस ही काही वर्गसंख्या येत नाही, याचा अर्थ आपलं वरती कुठे काहीतरी चुकलं असेल असा त्याचा अर्थ होतो. तर मग आपण वरती जाऊया. हा अधिक तीस इकडे घेताना आपण वजा तीस घ्यायला पाहिजे होता. काय घ्यायला पाहिजे होता? वजा तीस. आता वजा तीस मध्ये हा एकशे एकवीस छेद चार मिळवू, म्हणजेच तीस चौक एकशे वीस वजा एकशे वीस अधिक एकशे एकवीस म्हणजे इथं काय आलं एकशे एकवीस मधून एकशे वीस गेला एक आला, म्हणजे इथं एक घ्यायचा आणि एक छेद चारचं वर्गमूळ काय येतं एक छेद दोन प्लस किंवा मायनस मायनस एक छेद दोन येत.
एक छेद चार दोन
ओके, मग वजा अकरा छेद दोन इकडं अधिक करू, मग एक्स बरोबर एक छेद दोन अधिक अकरा छेद दोन किंवा हे एक होईल म्हणजे अकरा आणि एक किती होईल बारा छेद दोन म्हणजे किती उत्तर येईल, एक्स बरोबर किती उत्तर येईल सहा उत्तर येईल.
बारा छेद सहा
किंवा एक्स बरोबर हा वजा एक छेद दोन आहे ना, याच्यामध्ये अकरा छेद दोन ऍड करायचा, अकरा छेद दोन म्हणजे अकरा वजा एक म्हणजे किती दहा छेद दोन म्हणजे किती उत्तर आलं पाच उत्तर आलं. म्हणजे इथं सुद्धा उत्तर किती आलं पाच आणि सहा.
सहा
पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकशे वीस आणि एकशे एकवीस माझ्याकडून जेव्हा झालं तर त्यावेळेस ती संख्या वर्ग वर्ग संख्याच नव्हती, त्याच्यामुळे आपल्याला शंभर टक्के कळून जातं की उत्तर आपलं कुठेतरी चुकलेलं आहे. तर आता आपण पाहूया सूत्र पद्धत. सूत्र पद्धतीमध्ये काय करायचं, बी मायनस बी प्लस किंवा मायनस बी चा वर्ग वजा चार ए सी हे सूत्र आहे आणि भागिले काय करायचं दोन ए करायचं. आता वजा पहिल्यांदा वजा चिन्ह घ्यायचं आणि बी आता याला एकाला ए म्हणायचं, याला बी म्हणायचं, याला सी म्हणायचं. मग बीच्या ठिकाणी वजा अकरा घ्यायचं, बीच्या ठिकाणी काय घ्यायचं वजा अकरा.
वजा
मग पहिल्यांदा अधिकच अधिक घेऊ, मग बी वर्ग वजा चार ए सी काढून घेऊ वाटल्यास बी चा वर्ग म्हणजे अकरा वजा अकराचा वर्ग आणि वजा अकराचा वर्ग ऋण संख्येचा वर्ग देखील धन असतो, अकराचा वर्ग एकशे एकवीस वजा चार गुणिले ए म्हणजे चार गुणिले एक, चार एक चार गुणिले तीस, तीस गुणिले चार किती एकशे वीस होतात.
एकशे वीस वीस
छेद किती आलं दोन गुणिले ए म्हणजे दोन बे एक बे आठ. आता वजा वजा काय होतंय अधिक होतं म्हणजे अधिक अकरा झालं.
अधिक एकशे एकवीस वजा एकशे वीस किती आले?
एक.
एक आलं. आणि एकाचं वर्गमूळ सुद्धा किती असतं? एक येतं. छेद किती? दोन. म्हणजे आता एकाचं वर्गमूळ घेताना अधिक एक घ्यावं घेता येईल आपल्याला, किंवा काय घेता येईल? वजा एक घेता येईल. बरं पाहू आपण अकरा आणि एक बारा छेद दोन, आणि बारा छेद दोन म्हणजे किती उत्तर आलं?
सहा.
सहा उत्तर आलं. किंवा इथं आपण इथं जर आता वजा चिन्ह घेतलं, अधिकचं चिन्ह घेतल्यानंतर सहा उत्तर आलं. आता वजाचं चिन्ह घेतल्यानंतर काय उत्तर येईल? वजा वजा बी म्हणजे किती आलं? अकरा आलं. किती आलं?
अकरा.
अकरा आलं. अधिक बी, सॉरी इथं वजा घ्यायचं, वजा याचं एकशे एकवीस वजा एकशे एकवीस, एकाचं वर्गमूळ किती?
वजा.
एक.
एक.
अकरा वजा एक छेद दोन म्हणजे दहा छेद दोन म्हणजे किती उत्तर आलं?
पाच.
पाच उत्तर आलं. ओके, पुन्हा एकदा समजवतो आपलं सूत्र काय आहे? वजा बी अधिक किंवा वजा वर्गमुळात बी वर्ग वजा चार एसी छेद दोन दोन ए. मग वजा अकरा वजा इथं वजा अकरा आहे म्हणून इथं वजा अकरा घेतलं, अधिक बी वर्ग घेतला वजा अकराचा वर्ग एकशे एकवीस वजा चार गुणिले ए चा सहगुणक चार एक चार गुणिले तीस एकशे वीस आलं. एकशे एकवीस मधून एकशे वीस गेले एक आलं. अकरा आणि एक बारा आलं, छेद दोन, बारा छेद दोन म्हणजे किती उत्तर आलं? सहा उत्तर आलं. आणि जर समजा इथं इथं अकरा तर ऑलरेडी आपला आलेला आहे, तर इथं मायनस चिन्ह घेतलं, अधिकच्या ऐवजी इथं जर वजा चिन्ह घेतलं तर वजा एक करावं लागेल. अकरा वजा एक छेद दोन म्हणजे दहा छेद दोन बरोबर किती उत्तर येईल? पाच उत्तर येईल. तर बघा हे जे उदाहरण आहे, हे अशी दोन उदाहरणं मी तुम्हाला तिन्ही पद्धतीने सोडून दिलेली आहेत आणि वर्ग समीकरण प्रत्येक ठिकाणी येतच, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्हाला वर्ग समीकरण जे आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करता यायला पाहिजे. तर परीक्षेत आलेलं आताचं उदाहरण ते तुम्ही तिन्ही पद्धतीने सोडवा. बघा आता या कंबाईनच्या एक्झाम मध्ये P S I S T S A S O च्या एक्झाम मध्ये विचारलेला प्रश्न होता. हे चार बाय आठ आहे आणि या वर्तुळाची त्रिज्या विचारलेली होती. त्रिज्या विचारलेली होती म्हणजे काय, समजा हे जे अंतर आहे, हे जेवढं अंतर आहे तेवढंच हे अंतर आहे आणि तेवढंच हे अंतर आहे आणि तेवढंच हे अंतर आहे. हे जेवढं आहे तेवढंच हे, हे जेवढं आहे तेवढंच हे आहे, बरोबर आहे का नाही? आपण हे जर अंतर समजा ही त्रिज्या जर समजा एक्स मानली, ही त्रिज्या काय मानली? एक्स मानली, तर हे अंतर सुद्धा एक्स येईल, हे इकडचं अंतर सुद्धा एक्स येईल, पूर्ण अंतर सुद्धा एक्स येईल. आणि एवढं अंतर जर काढायचं असेल तर एवढं अंतर एक्स वजा चार येईल, काय येईल? एक्स वजा चार. आणि एवढं अंतर एक्स वजा आठ येईल, काय येईल? एक्स वजा आठ. एवढं एक्स वजा चार म्हणजे एक्स वजा चार. मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार एक्स वजा चारचा वर्ग अधिक एक्स वजा आठचा वर्ग बरोबर एक्सचा वर्ग, एक्स वजा चारचा वर्ग अधिक अधिक एक्स वजा आठचा वर्ग बरोबर किती? एक्सचा वर्ग. मग आता हे सोडवलं, हे सोडवलं तर हे आलं आणि बरोबर एक्स वर्ग आलं. मग पुन्हा हे कॅल्क्युलेशन करून एक्स वर्ग वजा चोवीस एक्स अधिक ऐंशी बरोबर शून्य आलं. म्हणजे इथं तुम्हाला काय सोडवायची गरज आहे? पुन्हा वर्ग समीकरण सोडवायची गरज आहे. मग आता अवयव पद्धतीने ऐंशीच्या अशा अवयव पाडायचे की त्याची बेरीज किती यायला पाहिजे?
चोवीस.
वजा चोवीस यायला पाहिजे. म्हणजे वीस चोक किती येईल?
ऐंशी.
ऐंशी. म्हणजे वजा वजा वीस आणि वजा चार असं उत्तर येईल. म्हणजेच याचं उत्तर वीस किंवा चार उत्तर येईल. म्हणजे उत्तर काय आलं?
वीस.
वीस उत्तर. म्हणजे या वर्तुळाची त्रिज्या किती येतं? वीस येते. आता मी एक तुम्हाला डायरेक्टच इथं वजा चिन्ह होतं म्हणून आपण डायरेक्टच काढलं, तर तुम्ही हे अवयव पद्धतीने काढलं मी, तर तुम्ही सूत्र पद्धतीने आणि तुम्ही पूर्णवर्ग पद्धतीने या तिन्ही पद्धतीने हे उदाहरण सोडा. मी दोन तीन उदाहरण देतो, त्याची उत्तरं काढून देत बाजूला देतो आणि ते सोडवता येईल का ते तुम्ही तेवढं पहा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे एक दोन तीन चार उदाहरण तुम्हाला दिलेले आहेत. ऍक्च्युली हे लेखी उदाहरण आहे. काटकोन त्रिकोणाच्या तीन बाजू या क्रमवार येणाऱ्या समसंख्या आहेत, तर काटकोन त्रिकोणाचा कर्ण किती? तर हे मी डायरेक्ट सोडून याचे समीकरण तयार करून दिलेलं आहे. म्हणजे अशा तुम्हाला उदाहरणावरून समीकरण तयार करायचं, वर्ग समीकरण, वर्ग समीकरणावरून त्याचे उत्तर काढायचे. तर प्रत्येकाचं उत्तर तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर किंवा आपल्या माझ्या अंकगणित Ganit Guru या पुस्तकामध्ये उदाहरणं सोडवलेले आहेत आणि लेखी उदाहरणं आहेत. तर ही उदाहरणं तुम्ही तुमच्या संदर्भासाठी पहा. तुम्हाला निश्चितच हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चांगल्या कमेंट करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. All the best.